Daksh News, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. शहरातील सातपूर येथील मायको हॉस्पिटलमध्ये विविध सुविधा उपलब्ध करून देण्यात येत आहे. याबाबत डॉक्टर रुचिता पावसकर यांनी अधिक माहिती देऊन सातपूरकरांनी या सेवांचा लाभ घेण्याचे आवाहन केले.
नमस्कार, मी डॉक्टर रुचिता, मायको हॉस्पिटल सातपूर येथील प्रसूतीतज्ञ व इन्चार्ज आहे. तर सध्या आपलं मायको हॉस्पिटल साधारण एका वर्षापासून नवीन बिल्डिंगमध्ये, नवीन इमारतीमध्ये शिफ्ट झालेलं आहे आणि तिथे 24 तास नॉर्मल प्रसूती चालतात. लवकरच आपण तिकडे सिझेरियनसुद्धा सुरू करणार आहोत. त्यानंतर जे वेगवेगळे तज्ज्ञ आहेत वेगवेगळ्या आजारातले, त्याच्यामध्ये त्वचारोग तज्ज्ञ, नाक कान घसा तज्ज्ञ, त्यानंतर हृदयरोग व मधुमेह तज्ज्ञ, त्यानंतर बालरोग तज्ज्ञ यांचे वेगवेगळे वार ठरलेले आहेत. शिवाय ते काही तज्ज्ञ 24 तास उपलब्ध आहेत आपल्याकडे. जर का काही इमर्जन्सी असली त्याच्या बाबतीत तर बालरोग तज्ज्ञांची आपल्याकडे सेवा असते. बालरोग असतील कुणाला तर त्यांना आपण ॲडमिट करतो इथे पेशंटला. कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया सुरुवात झालेली आहे, ज्याला आपण फॅमिली प्लॅनिंगचं ऑपरेशन म्हणतो आणि त्या आपल्याकडे वार ठरलेले आहेत ओटीचे. त्या पेशंटचं आपल्याकडे सगळं काही फ्रीमध्ये होतं कुटुंब नियोजन शस्त्रक्रियाचं. त्यानंतर ECG व रक्त निदान होतात, रक्ताच्या वेगवेगळ्या तपासण्या आपल्याकडे होतात. त्यानंतर दिव्यांगांसाठी वेगवेगळ्या सेवा आहेत आपल्याकडे. दिव्यांगांना व ज्येष्ठ नागरिकांना सगळं काही मोफत आहे. तर माझं असं आवाहन आहे आपल्या सर्व नागरिकांना की त्यांनी मायको हॉस्पिटलचा लाभ घ्यावा. येथे येऊन त्यांना हवे असलेले उपचार घेण्यात यावेत आणि आम्हाला सहकार्य करावं.
दरम्यान मायको हॉस्पिटल हे रुग्णांना चांगल्या सेवा देत असल्याने नागरिक समाधान व्यक्त करतायत.
खूप चांगले ट्रीटमेंट दिल्या आणि दुसरं की मला स्वच्छताबद्दल तर खूपच, म्हणजे त्याच्यातूनच मी हे होऊन मग इथं निर्णय घेतला की मला इथं ऑपरेशन करायला आली. इथल्या बाहेरून माहिती घेतली मी. आधी पण माझी डिलिव्हरी झाली होती, पण त्यावेळचा अनुभव थोडा वेगळा होता. यावेळेसचा अनुभव खूप मला चांगला वाटला आणि ऑपरेशन थिएटरमध्ये पण मला खूपच म्हणजे इतूसा पण मला डर बिलकुल पण डर नाही वाटला होता की मला असं भीती वाटली नाही की मला ऑपरेशन करायला. मी एवढी तयारी पण नव्हती, पण मग गेल्यानंतर पण मला एवढं वाटलं नाही किंवा मला इतकं हे होणार नाही, त्रास झाला पण नाही, काही नाही. खूप चांगलं वाटलं मला इकडं.
परमेश्वर आंधळे, दक्ष न्यूज, सातपूर, nashik.